नमस्कार मंडळी, मी स्मिता. आम्ही दोघं देवदर्शनाला म्हणून गेलो होतो. दत्तसेवा परिवारातर्फे आम्ही पिठापूर आणि कुरवपूर म्हणजे आंध्र आणि कर्नाटक अशी बरं का देवदर्शनाची सहल होती. आणि ती सहल देवाची म्हणून आम्ही अगदी कमीत कमी सामान घेऊन गेलो होतो बरं का. आणि तिथे आम्ही इतकी एन्जॉय केली ती सहल, काय सांगू तुम्हाला. देवदर्शन इतकं इंटरेस्टिंग असतं हे पहिल्यांदाच कळलं. तिथली आरती, पूजा, पालखी, बाकीच्या पूजा बरं का, सगळं खरंच इतकं भारलेलं वातावरण होतं, खूपच मजा आली. आणि त्यानंतर बायकांनी तिथे एक शॉपिंग शोधलेलं बरं का. तर त्या शॉपिंगमुळे आम्हाला शेवटी एक बॅग विकत घ्यावी लागली. आणि आम्ही मग खूप म्हणजे शॉपिंग केलं, तिथे सगळं हे केलं. पहा आणि सांगा मला कसं वाटलं. आणि हे इथं असं मंदिरात जायला आहे शेजारीच बरं का. बाजूनी सगळी दुकानं आहेत, त्याच्यात तुम्हाला पेढ्यापासनं, साड्यापासनं, धोतर सगळं काही मिळतंय बरं का. बाटल्या, प्रसाद वगैरे घ्यायला करायला असं सगळं काही मिळतंय. असं एक 200-300 फुटाची वाट आहे. दत्त मंदिरातर्फे अन्न मिळतं, म्हणजे जेवण, नाश्ता. तर आम्ही इथे नाश्त्याला आलोय. असं मोठा मस्त हॉल आहे बरं का. आज उपीट आणि इडली होती आणि चटणी. इथे जेवणाची तयारी करायला तुम्ही मदत करू शकता, सेवा देऊ शकता. हा नाश्ताच मग आपापल्या डिश विसळायच्या तिथे आणि इथे आणून ठेवायच्या. हे एक दुकान आहे, बायका तिकडे पेटल्यात उपाडा सिल्क बघायला बरं का. सगळ्याजणी साड्या बघत बसल्या.
हे ना स्वामी समर्थांचा मठ आहे, दिंडोरी प्रणित अण्णा माऊली.
दारातच त्यांनी असा टँक घातलाय, बांधलाय, त्याच्यात पाय घालून जायचं, पाय धुवून जायचं. एवढ्या अशा पायऱ्या चढून यावं लागतं बरं का इतक्या. या मठाकडे चाललो बरं का. त्या देवळा शेजारीच हा मठ आहे. दारात चप्पल काढायचे, किती दूर पहा, बरंच अर्धा किलोमीटर दूर चप्पल काढायचे, पाय धुवायचे, नळ आहेत आणि मग इथून पुढे जायचं. अर्ध्या वाटेवर काळभैरवाचं मंदिर आहे बरं का. आता दुपारचे दरवाजे बंद आहे. आणि काही सामान ठेवायसाठी झोपडीसारखी केली मस्त. त्यांच्या या रांगोळ्या परमनंट रंगवलेल्या रांगोळ्या आहेत पुढेपर्यंत. ऑफिस असेल, ऑफिसवरती सुद्धा बाहेरनं छान डिझाईन केले. ही पारायण करायची जागा आहे. पिंपळाखाली अशी स्वस्त जागा तयार केली. अखंड धुनी आहे बरं का. पुन्हा तिथे झोपडीसारखं करून बसायची सोय केलेली आहे, ध्यान वगैरे करायचं असलं तर. आणि आता हे समाधी मंदिराकडे आणि मोठे राहायला. हे समाधी मंदिर आहे बरं का. सुपारीच्या पानापासून की नारळाच्या पानापासून केलेला पंखा आहे बरं का. लोंब्याचं असं बांधून हां ठेवलंय, काय ते कळत नाही. केलेला आहे सगळा मंडप, चांगला मोठाच्या मोठा मंडप आहे. कडीत ऊन आहे, पण ह्या नैसर्गिक छपरामुळे केवढा गारवा, किती शांत वाटतंय इथे, एकदम शांत वाटतंय.
मैं 6, 6, 7, 8 था, तो मुझे 7, 8, 9 करने का था. प्लीज प्लीज जरा उतना कर देना. हाँ?
घाटाघाटाचा रस्ता मस्तपैकी, आणि घाट किती स्वच्छ आणि व्यवस्थित आहे, एकदम झकास.
हैदराबाद श्रीशैलम.
हे सत्यनारायण मंदिर आहे वरती उंचावरती पुन्हा. तर जाताना वाटेवरती भक्त पायातले चप्पल काढून जातात ना, तर म्हणून कलर लावतायत. त्या कलरमुळे पाय भाजत नाहीत त्याच्यावरनं चाललं तरी, उन्हाच्या अगदी कडक ऊन असलं तरी. हे अंदाज यावा म्हणून मी दाखवते बाहेरून बरं का. खाली ती पंपा नदी दिसतेय, थोडी हे करून दिसते, नंतर दाखवते. पंपा नदी दिसतेय, पुराणातलं पंपा सरोवर, काय माहिती त्याचा संबंध असावा म्हणतात. आणि हा पहा किती दूरवर चांगला मोठा परिसर आहे. आणि असं ह्या पायऱ्या चढून आम्ही वर जाणार, खूप चढायला लागते, अजून 2 वेळा पायऱ्या चढ. म्हणून इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे बरं का. इथे मधल्या थांब्यावर लोक आराम बसतात, शॉपिंग करतात. काय एवढ्याशा कसल्या पोळ्या आहेत कोण जाणे, पोळ्या आहेत का काय आहेत, त्यांचे काय पदार्थ. हा एक घेऊन बघते काय आहे. हा बदाम साडीचा फ्लेवर असलेली आंबावडी बरं का. तर ती 100 रुपयाला हे आहे. मी आता लाडू पण घेऊन बघते हो, ओल्या नारळाचे, यांचे वेगळ्या प्रकारचे आहेत. हे पहा, तिसऱ्यांदा पायऱ्या चढल्यावर हे मंदिर आहे, पण ह्या मंदिरात जायला पण भरपूर भरपूर आपल्याला वळसे घालून जावं लागतं बरं का. पण आतमध्ये खूप छान आहे मंदिर, खरंच छान आहे. खूप परिसर असा मोठाच्या मोठा आहे, पैस पैस. हे पहा, याच्यातून जावं लागतं बरंच.
इथे तुपाच्या वाती मिळतात. या तुपाच्या वाती
वाटी वाटी.
या पिंपळाच्या झाडाकडे लोक लावतायत. दत्ताचं स्थान पिंपळाकडे असतं ना, म्हणून. माकडं पण इथे भरपूर भरपूर आहेत. भीती आहे आमचा चष्मा पळवतात का काय म्हणून, बरं का. आणि ही इथूनही नदी दिसते. हे गोकुलम आहे. इथे गायीची पूजा करायची सोय आहे. गाईला खाऊ घालू शकता, गाईच्या अंगाला हात लावू शकता, पूजा करू शकता. मध्ये कृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे, राधाकृष्णाची, आणि तिथे एक भटजी बसलाय. तो काही मंत्र म्हणतो तुम्ही पैसे दिल्यावर, मग तुम्ही तिथून प्रदक्षिणा घालायची. बाजूनी गाईला असं प्रदक्षिणा करून अंगाला हात लावा, खायला घाला, असं आहे. छान वाट. थंड पाण्याची चांगली सोय आहे. तसं मंदिर खूपच छान सोयीचं आहे, फक्त उंच उंच चढायला फार लागतं असं आहे. हे पंपा सरोवर आहे म्हणतात बरं का, खूपच छान आहे आणि दूरवर आहे. आहा हा आहा हा हा, खूपच छान आहे. डोंगरांनी वेढलेलं आहे. असं कळलं की हे पुराणातलं पंपा सरोवर आहे. कोणी म्हणालं पंपा नदी, आता काय आहे ते आहे, पण ते खूप सुंदर. दत्त सरोवरम, छोटस सरोवर इथं या देवळाच्या दारात आहे. हे अनघा लक्ष्मीचं मंदिर आहे. आम्ही आलोय ते. इकडे दारात रांगोळ्या अशा काढायची पद्धतच खूप आहे, छान आहे अगदी. आणि दारात असा स्तूपही असतो बरं का. मस्त देवळ आहे. परिसर सगळा झाडांनी वेढलेला आहे, झकासपैकी. खूप छान परिसर आहे. हे पादगया मंदिरची एंट्री. इथं 5 मंदिर आहेत. कुक्कुटेश्वर स्वामीचं देवस्थान.
श्राद्धाच्या वेळी हे जे आहे ना, हे सगळं फुल असतं. म्हणजे आपल्या पितृपक्षामध्ये असतं की नाही,
पितरपक्षात.
आणि स्त्रिया करतात म्हणे श्राद्ध, इथं करू शकतो.
पितृपक्षामध्ये आम्ही एकदा खास यासाठी समोर कुकुटेश्वर महादेव दिसतो. तर या साईडला यायचं, असं थोडंसं पुढे यायचं आणि असं वाकडं बघायचं. असं थोडंसं वाकडं बघितलं ना की तुम्हाला आरशामध्ये हुंकारिणी माता, काय हुंकारिणी माताचं तुम्हाला दर्शन होईल.
दर्शन होतं.
ते एकदम सुंदर आहे मूर्ती, पण तुम्हाला सरळ दिसणार नाही, कारण ती एक साईड म्हणजे जे पण आपले गेलेले लोक आहेत त्यांचं आपण इथं श्राद्ध करू शकतो.
हे पादगया तीर्थ आहे.
तसं हे पादगया आहे, इथं श्राद्ध करतात. आतमध्ये जे मुख्य इथलं जे मुख्य मंदिर जे आहे ते कुकुटेश्वर महादेव. कुकुटेश्वर महादेव तुम्ही आतमध्ये गेले की पहिलं कुकुटेश्वर महादेवाचं मंदिराचं दर्शन करायचं आहे. कुकुटेश्वर महादेवाच्या मंदिराच्या बॅक साईडला मागच्या बाजूला दत्तमूर्ती आहे, दत्त मंदिर आहे, ते स्वयंभू आहे असं सांगतात.
पाद आहे विष्णुपाद मंदिर. म्हणजे मस्त फुलं बरं का, गजरे, आहा हा, एकदम झकास. देवळातून मी प्रसादाचा हा लेमन राईस घेतलाय, खूपच टेस्टी आहे, एकदम टेस्टी. कॉफी सेवनाचा आनंद घेताना कानी हा एक नवीन पदार्थ घेतला, याचं नाव काय हो?
देवळाबाहेर कॉफीची लज्जत घेणं चाललंय.
उघडून दाखवा ते कसं आहे हे ना. हे बघा, हे आम्ही काय आहे म्हणून प्लास्टिकमध्ये काहीतरी गुंडाळलंय म्हणून असं आम्ही उघडलं बरं का. हे असं उघडलं आणि मग आतमध्ये काहीतरी पावडर दिसते. आम्हाला वाटलं त्यांनी काहीतरी फसवलं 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 म्हणून आम्ही एकमेकाला विचारायला लागलो. मग तेवढ्यात तिथं एक कानडी माणूस उभा होता, त्यांनी आम्हाला सांगितलं सगळं. काय सांगितलं ते मी तुम्हाला दाखवते. बघा कसं प्लॅस्टिकसारखंच वाटतंय ना, एकदम प्लॅस्टिकसारखं, पण नाही हं, हे खायचं आहे. <laughs> ये प्लास्टिक जैसा कैसे दिखता है?
हाँ, नहीं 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 नहीं, वो आटा वाला ही आइटम है वो जैसा सूजी जैसा।
हे आहे ना, ऐका ऐका, हे भाताचे पेज असते ना, भाताचे पेज, भाताच्या पेजेस आहे हे.
असं आहे होय. आणि त्याच्यात ड्रायफ्रूटची पावडर आहे.
ये जो मटका
बता दो बता दो, मेरा चॅनल है, बता दो.
आपका चैनल है क्या?
हाँ
इसको है ना पूतरे को बोलता है इधर।
हाँ,
पूतरे को ये जैसा आप लोग रोटी जैसा बनाता है ना, ऐसे डोसे होता है ना, वैसा मटका को पूरा गर्म करके वो मटका के ऊपर डाल देता है और एकदम पतला लेयर वो डोसे जैसा निकालता है। उसके ऊपर फिर ये लेयर सब डालता है, काजू, हाँ, ये सब ड्राई फ्रूट डाल के।
निकाल ड्राई फ्रूट का पावडर सब. माधव टेम्पल आहे हे बरं का. त्या खडून ही अशी रांगोळी काढतात हे लोक. झटकीपट आपलं चित्र काढल्यासारखी रांगोळी काढ. त्या खडून ही अशी रांगोळी काढतात हे लोक. झटकीपट आपलं चित्र काढल्यासारखी रांगोळीच्या आरती आणि पालखीची वेळ झाली आहे बरं का. तर देवळात आता हे आरती होईल.
श्रीमदखण्ड श्री विजये भव सवितृपाठक बोधित श्रीचरण जय.
विजयी भव दिग्विजयी.
पाळण्यात ठेवलंय.
जीवन खेळ तुझा विठ्ठला.
ते सवच्छ. हो हो,
गाईची शेपटी डोक्यावर घे जरा.
बर बर बर. सवत्स गोपूजन आहे इथे. गोपूजन झालं बघा. देवळातला सकाळी प्रसाद असतो बरं का, 7:30ला वगैरे आरती झाल्यावर.
द्या इकडे, माझ्याकडे द्या, फोन द्या.
तर थोडासा पोंगल सारखा भात आहे हा, मस्त आहे. सकाळचा नाश्ता. कर्नाटकात आलो आणि इथला वडा आणि इडली खाल्ली नाही असं नाही. काय टेस्टी आहे वडा, काय सांगू, मस्त. सांबार सुद्धा एकदम दिसतंय तरी छान. वा वा.
सांबारला वाटी घ्या आणि चटणी खाली घ्या.
चव वेगळीच आहे, खूप मस्त आहे सांबार सुद्धा. तीर्थ प्रसाद उटी मस्त. लावा की इथे. ही अशी देवाला तोरणं वाहतात नारळाची. 5 नारळ का? हे आपलं पायात घोटाळते बिचार. चला आता आम्ही अन्नदानासाठी द्यायला चाललो आणि त्याच्यानंतर लोणचं खरेदी. फ्री ताक वाटप आहे बघ, का इतकं टेस्टी आहे काय सांगू. इथे पुरुष कानावर असं प्रसादाचं फूल लावतात. प्रसादम बरं का, मसाले भात आहे, साधा भात, सांबार, बटाट्याची भाजी, लिंबाचं लोणचं बरं का, आणि डाळ. पिल्लं कशी जेवतायत बघा, सगळी रांगेनी बसली आहेत. सगळी पिल्लं रांगेनी बसली, मस्त जेवतात. मोठाच्या मोठा मंडप आहे, बाजूनी बसायला किंवा खाली बसायला. करून उपाड्याला चाललोय 20 किलोमीटर वरती, उपाडा सिल्क बघायला. बघूया आता काय काय बघायला मिळतंय ते. रस्ता तरी इतका भारी आहे, आजूबाजूनी शेत आहेत आणि एवढ्या कडक उन्हामध्ये मस्त गार हवा आहे, एसी सारखी येते. प्रवासाची सुद्धा इतकी गंमत वाटते, खूप मजा येते. दूरवर शेती पसरली. ही ताडी आहे बरं का, इथे ताडीची झाडं आहेत. ताडी कशी लागते म्हणून आम्ही घेतलं, पण ही निरापेक्षा जरा वेगळी लागते, थोडीशी खट्टी लागते ही. हा बरं का, ताडी प्यायचाही अनुभव. पहा इथे ताडीची झाडं अशी उगवत आहेत जमिनीतनी आपोआप. नारळापेक्षाही उंच भरपूर ताडीची झाडं आहेत आणि त्याच्यावरती पहा माठ लावलाय आणि बाटल्या सुद्धा लावलेल्या आहेत. ताडी काढतायत, ताजी ताजी ताडी प्यायला मिळाली पाहिजे.
विजयी भव श्रीमदगण्ड श्री विजयी भव श्री विद्याधरी महाराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी.
<laughs> काय शिल्लक आहे त्याचं घेते. हे पहा, ही भाजी बरं का, ही चटणी आहे, हे भेंडी आणि वांग असं फ्राय, पापड, भात, सांबार आणि रस्सम, अननसाचा शिरा, दही आणि ही चटणी तर एवढी टेस्टी आहे काय सांगू. भाजी पण मस्त आहे. खूप मजा आली जेवायला, खूप मस्त.